तुम्हाला मूळव्याध आहे का आणि तुम्ही आतापर्यंत मूळव्याध नीट होण्याकरता अनेक यूट्यूब व्हिडिओ बघितले का? तर कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला कोणत्या यूट्यूब व्हिडिओनं, त्यातल्या त्यात कोणत्या प्रयोगानं तुम्हाला फायदा झाला. त्याचे त्या गोष्टीचे दोन फायदे होतील. पहिला फायदा असा होईल की संपूर्ण जनतेला माहीत पडेल की कोणत्या प्रयोगाने खरंच आपली मूळव्याध राहील आणि रामबाण त्याच प्रयोगावरती लोक काम करतील, म्हणजे तुमच्याकडून जनतेची सेवा होईल. आणि असा होईल की ज्या प्रयोगामुळे लोकांना काही फायदा होत नाही, लोक ते प्रयोग करणार नाहीत, म्हणजे त्यांचा वेळ पैसा वाचेल आणि असे रिकामे व्हिडिओ बघणार नाहीत. तर या व्हिडिओचा मुख्य विषय असा आहे, जर तुम्हाला मूळव्याधमध्ये रक्त पडणे, आग होणे, प्रचंड वेदना होणे, संडास कडक येणे, कुंथावं लागणे किंवा मूळव्याधीचा कोंब असणे यासारख्या मूळव्याधीचे कोणतेही जरी लक्षणे जरी असतील तर, आणि अनेक प्रकारच्या ट्रीटमेंट घेऊन, अनेक प्रकारच्या औषधी घेऊन जर तुम्हाला योग्य तसा हवा तसा जर रिझल्ट जर मिळत जर नसेल, त्याचं कारण जर तुम्हाला कळत जर नसेल, तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये कारण सांगतो. त्याचं कारण असं आहे की तुमचं जे डायजेशन आहे, पचन संस्था बिघडलेली आहे. त्यामुळे तुम्ही कोणतं जरी औषध घेतलं, कोणतं जरी तुम्ही प्रयोग जरी केला तरी तुम्हाला जसं पाहिजे तसं यश मिळत नाही. बरेचसे लोक मूळव्याधीवरती ऑपरेशन करतात. ऑपरेशन केल्यानंतर सुद्धा माझ्याकडे असे बरेच पेशंट आलेले आहेत, 3 ते 6 महिन्यामध्ये मूळव्याधीचा आजार हा परत होतो आणि परत त्यांना तेच लक्षणं दिसतात, त्या कंटाळून जातात. 1, 2, 3 ऑपरेशन केलेले लोकसुद्धा माझ्या संपर्कात आहेत आणि माझ्या मार्गदर्शनाने मी दिलेल्या औषधीने त्यांना समजून सांगितल्यामुळे की बाबांनो, तुमचं जे पचनसंस्था ती खराब झालेली आहे, प्रॉब्लेम त्या संडासच्या जागेवरती नाही आहे, तर प्रॉब्लेम हा पोटामध्ये आहे, प्रॉब्लेम हा आपल्या दिनचर्येमध्ये आहे, प्रॉब्लेम हा आपल्याला योग्य औषधी न मिळण्यामध्ये आहे, प्रॉब्लेम हा योग्य दिशेने ट्रीटमेंट न केल्यामुळे आहे. जर तुम्ही अशाच प्रकारे ॲसिडिटी, अपचन, गॅसेस, मूळव्याध, त्वचारोग यासारख्या कोणत्याही आजाराने जर त्रस्त जर असाल आणि अनेक प्रकारची ट्रीटमेंट करून जर तुम्हाला योग्य तसा हवा तसा जर कायमस्वरूपी रिझल्ट मिळत नसेल तर अत्यंत कमीत कमी खर्चामध्ये तुमचा या आजारावरती ट्रीटमेंट होऊ शकते. त्यासाठी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आपली समस्या लिहून कळवा, आम्ही आपल्याला योग्य ते मार्गदर्शन व आवश्यकता असल्यास औषधीसुद्धा घरपोच पाठवून देऊ. धन्यवाद.